टिपिकल महाराष्ट्रीयन जेवणामध्ये कोशिंबीर ही असतेच. आज मी तुम्हाला जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी करण्यात येणारी कोशिंबिरीची अगदी साधी सुधी रेसिपी दाखवणार आहे. kakdi chi_koshimbir करण्यासाठी इथे मी पाव किलो दही घेतलेलं आहे. दही हे खूप आंबट नसावं. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ व 3 ते 4 चमचे साखर टाकून घेणार आहे. मीठ आणि साखर टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. स्मूथ कन्सिस्टन्सी येऊपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दही हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. दही फेटून झाल्यानंतर आता ह्यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला बारीक कांदा टाकायचा आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक कापलेली काकडी, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली, हे सर्व टाकून आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काकडी इथे मी स्वच्छ धुवून व सोलून घेतलेली आहे व हिचे बारीक असे तुकडे केलेले आहे. काकडी किसून देखील बरेच जण कोशिंबीर करतात, पण काकडी किसल्यामुळे काकडीचं जे पाणी असतं ते जास्त सुटतं व त्यामुळे कोशिंबीर जास्त पातळ होऊ शकते. आता ह्याला आपल्याला कडकडीत अशी फोडणी द्यायची आहे. तर इथे तडक्यासाठी मी इथे एक छोटा चमचा तेल घेतलेला आहे. तेल हे व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये थोडीशी मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि हिंग आपल्याला टाकून ही फोडणी आपल्याला कोशिंबिरीवरती टाकून घ्यायची आहे. महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये बनवलेली kakdi chi_koshimbir तयार आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता ह्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर सगळ्या शेवटी टाकल्याने ती काळी पडत नाही. रोजच्या जेवणातली लज्जत अधिक वाढवणारी कोशिंबीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा.